मानव जन्म दिला देवान काही सार्थक घ्या करून. मानव जन्म दिला देवान काही सार्थक घ्या करून. लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरोनी जन्म दिला देवान. लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरोनी जन्म दिला देवान. लक्ष ठेवूनी वाग मना तू होऊ नको बैमान. लक्ष ठेवूनी वाग मना तू होऊ नको बैमान. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. रात्रंदिवस कष्ट करूनी मिळविले ते धन. रात्रंदिवस कष्ट करूनी मिळविले ते धन. पदरी कोणी एकही पैसा देणारे बांधून. पदरी कोणी एकही पैसा देणारे बांधून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. माड्या वेल्या बंगले सारे जातात रे सोडून. माड्या वेल्या बंगले सारे जातात रे सोडून. आपसातले आपुन सारे घेतात रे भांडून. आपसातले आपुन सारे घेतात रे भांडून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. अंगावरचे वस्त्र अलंकार घेतात रे काढून. अंगावरचे वस्त्र अलंकार घेतात रे काढून. सोबतीला येतात फक्त खऱ्याच गोष्टी दोन. सोबतीला येतात फक्त खऱ्याच गोष्टी दोन. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. असतील सारे मित्र सारे पाहतात रे दुरून. असतील सारे मित्र सारे पाहतात रे दुरून. कांता आई बंधू बहिणी सोडविणारे कोण.
कांताई बंधू बहिणी सोडविणारे कोण. मानव जन्म दिला देवान काही सार्थक घ्या करून. मानव जन्म दिला देवान काही सार्थक घ्या करून. लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरोनी जन्म दिला देवान. लक्ष चौऱ्याऐंशी फेरा फिरोनी जन्म दिला देवान. लक्ष ठेवूनी वाग मना तू होऊ नको बैमान. लक्ष ठेवूनी वाग मना तू होऊ नको बैमान. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून. जावे लागेल सर्व सोडून काही सार्थक घ्या करून.